होळकर या महामानाभिदन करून आज या केस वर्षाच्या निमित्तानं आपल्याला या महाराष्ट्राचं ओबीसीच खमग्य नेतृत्व मान्य प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर आमचे दुसरे नेते मान्य नवनाथ बाबा आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे आमचे सहकारी सुमनजी धस यांची सगळी टीम माझ्या ओबीसी भावांना भोजनी गुण <laughs> दोन दिवसापर्यंत हाके सरांचा मराठवाड्याचा काय संबंध मला त्याला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे मराठवाड्या काय तुमच्या बापाची नाही मराठवाडा हा लक्ष्मी हाके सरांचा सुद्धा आहे आणि तुम्हाला सगळं बांधवला एक विनंती करायची तुम्ही आता इथून पुढे जागृत राहिलं पाहिजे कारण या महाराष्ट्रात जात फोरणारी टोळी सक्रिय झाली जातो <प्राथ> तुम्हाला सक्रिय <भाई> राहायचे <प्राथ> गावात गावात जायचंय <थाए। प्राथ> गावगाड्यात तुम्हाला माहिती आहे बांधव किती आता सुमतराने सांगितलं आमच्या लोकांना टार्गेट केला जाते आणि तुम्हाला सगळ्या बांधवला हातोडून विनंती ती काही कोण माली कोण केली कोण धनगर कोण वंदरी कोण परी हे नाही करता आपण सगळ्यांनी फक्त ओबीसी म्हणून सगळ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्या शिदाड धमके देणाऱ्या लोकांना सांगत आहे अरे आम्ही स्वर्गीय गोपीनाथ मुंडाचे पाहिक आहोत होळकरांच्या हातात पिंड आहे आम्हाला शांती देतात संदेश देणार आहे पण मी इथल्या जातीवादी लोकांना सांगतोय आम्ही शांत बसायला संत नाही वेळ आली तर कुराड सुद्धा हातात घेतल्याशिवाय राहणार खाली बस आम्ही एकीकडे भगवान बाबाला म्हणणार लोक आम्ही भगवान बाबाला म्हणणार लोक आम्ही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंड्याला मानणारे लोक हो। आहोत आम्ही त्यांचे पायिक हो। आहोत आम्ही लोकशाही मांडणारे लोक हो। आहोत अरे पण तुमच्या आमच्या लेखनाच्या हितासाठी जो माणूस लढतोय या महाराष्ट्रात एकीकडे लोकशाहीची भाषा बोलतो एकीकडं हे लोकांनी कसं अतिक्रमण केलं तुमच्या जातीमध्ये हे बोलतो त्या माणसावर गुन्हे दाखल होते गुन्हे म्हणजे मला तुम्हाला सांगायचं असे कितीही गुन्ह्यात का झाले हाके सरांवर तर हाकेसर मागा हटणारा माणूस नाही एक अवंबा कोणतरी कोळे करा तेव्हा म्हणाला तुम्ही सात दिवसात हाके सरांच्या अंगाला हात लावतो तुमच्या माध्यमातून चालेल जो हाती सरच्या अंगाला लागल तो हात आम्ही राहणार नाही अरे त्या वडूपदरी त्या खटक्यानी एक सगळं दाखवून दिलाय अरे बाकी तुम्हाला तुम्ही मला काही करू शकल नाही अरे तुम्ही सरच्या अंगाला काय तुम्ही कॅसाला हातवून दाखव तुम्हाला दाखवून ओबीसी काय याला भे आम्ही नाही आणि की फेसबुकवर आपल्या फार महाआयोग झाले जातात पण त्यांना सांगायचं आहे मला खराशिवायचा उगम आमच्यापासून झालाय आम्ही जर घराशिवाय द्यायला लागलो ना तर तुमची पार्टी पण आपले लोक फेसबुक वर सोशल मीडियावर व्यक्त होत नाही आपली हकीसरांची पोस्ट पडली त्याचे दहा कमेंट येतात इथून पुढे आपण सुद्धा सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे दिला पाहिजे आणि आपण सगळे सर्वजण मान्य प्राध्यापक लक्ष्मण हकीसरांतील असतील यांच्या पाठीशी खंबीर उभे राहायचा प्रयत्न करा अशा लाखोंचे सभा आपले इथून पुढे होणार आहेत काय तुम्ही कळमूर्त मोर्चा पाहिला असेल गावगाड्यातला ऑफिस सुद्धा जागृत झालाय आता माग कारण हे डुप्लिकेट आरक्षण दिलेलं आहे ते तर वाचणारच नाही ते फक्त दिलेलं चॉकलेट आहे चॉकलेट फोडोरी साहेब चॉकलेट असं दिलंय तीन चार महिने त्याच्यामुळे चॉकलेट आहे अशा आरक्षणाला आपल्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही ज्या दिवशी ओबीसी आरक्षणाला धक्का लागेल त्या दिवशी या महाराष्ट्रातला एकही मंत्री नाही काही आमदार राष्ट्राने फिरू देणार नाही माझ्या आपल्या माध्यमातून फडणवीस साहेबांना विनंती आहे तुम्ही एकीकडे म्हणता की आमचा आणि एकीकडे आमच्या तुम्ही आरक्षण द्यायचा प्रयत्न करतात म्हणजे हा तुम्ही ओबीसीला केलेला खाते आहे मान्य मी मित्रांना सांगतो ओबीसीच्या पाठीमा खंबीर नेते उभा आहेत मान्य पंकजाताई असतील मान्य धनुभाऊ असतील मान्य बुलबासाहेब असतील मान्य हकीसर असतील मान्य नवरताबा वाघमरे असतील त्याच्यामुळे आपल्या आरक्षणाला पुढे धक्का लागणार नाही आपण एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उन्हात आलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय ओबीसी अण्णाभाऊ साठे संत शेवालाल संत भगवान बाबा संत वामन भाऊ स्वर्गीय वसंतरावजी नाईक स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी आपल्या ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझा मानाचा मुद्रा आणि त्रिवार अभिवादन आज ते जेथे होत असलेल्या महायदगार मोर्चा आणि या महासभेला मंचावर प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आमचे मोडी भागातील डॉन बळीराम तात्या खटके आमचे या भागातील बाळासाहेबजी सर आमचे सुमंतजी धस हिंगोलीहून आलेले ज्यांनी अतिशय हिंगोलीचा मोर्चा लाखोच्या संख्येने यशस्वी केला त्यातील समन्वयक रवी रवीजी शिंदे आमचे मित्र प्रदीपजी बांगर या राज्यामध्ये जरांगे नावाच्या माकडाला सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं भिडणारे सोशल मीडिया, मीडिया किंग हर्षवर्धनजी बारावकर शिवहर काळे माझ्यासोबत आलेले बाळासाहेब बोरकर महेश जी चोते अनुषभया चेपटे आणि या भागामध्ये या सर्व लोकांना जागा काढण्याचं सातत्यानं विडा उचललेले आमचे माऊली प्राध्यापक माऊली शिरसाट असतील आमचे मोहनजी आगाव असतील केशव तात्या आंधळे असतील आणि आमची विठ्ठी बारकी पवन करवार बांधवान गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय ज्या लोकांना आपण ज्या प्रस्थापित आमदार आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं ज्यांना डोक्यावर घेऊन नाचण्याचं काम केलं जातीवादी माकडांनी आता आपल्या विरोधात जाषेड यंत्र केलंय तर आपण मराठा समाजाच्या मुलांच्या शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणाला कधी विरोध केला नाही आणि करणारही नाही त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे शिक्षण आणि नोकरीतलं परंतु या राज्यामध्ये पाचवी नापास पिसाळलेलं ते खर्चू लोकराम करणार याला समोर करून बारामतीचा करामती आणि जातीवादी वय पण सोय नाही राहिलेला शरद पवार अस्तित्व संपवण्यासाठी ओबीसी न राजकारणातून हद्द पार करण्यासाठी खर तर हे षडयंत्र आंतरवादी सराटेतून पिसाळलेलं कुत्र उपोषणातून उठून गेलं होत परंतु त्याला अक्षरशः त्याचा शरद पवारांचा लाडका नातू शेमडा रोहित पवार आणि आमचा घनसावंगीचा बाराचा आमदार माझे आमदार त्यांनी त्याला उठून आणून पुन्हा उपोषणाला बसवलं आणि उपोषणाला बसवल्याच्या नंतर या राज्यामध्ये झुंडी निर्माण व्हायला सुरुवात झाली हे चालू काय या राज्यामध्ये अठ्ठावन्न एकोणसाठ टक्के असणारा ओबीसी समाज या सात टक्के असणाऱ्या ओबीसी समाजाच्या सोबत असणारा माझा दलित समाज मुस्लिम समाज माझा आदिवासी समाज आपल्या सोबत असताना आपल्यावर हल्ले होत आहेत आपण किती दिवस शांत बसायचंय आपण किती दिवस घरात राहायचंय आता करो या मोरोची लढाई सुरू झाली ग्वाखेड्यामध्ये आपल्या गरीब बांधवावर हल्ले व्हायला सुरुवात झाली तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये नाभिक समाजाचे दुकानं फोडण्याचं जाळण्याचं काम केलं तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये सुभाष राऊत सारख्या माणसाची माळी समाजाच्या माणसाची हॉटेल जाळण्याचं जा काम केलं सोनार समाजाचं दुकान फोडण्याचं काम केलं आणि हे काय चोऱ्या करायला का लागलेत काय स्वतःला छत्रपतीचे वंशज म्हणून घेत आहे आणि चोऱ्याचा पटा सुरू केल्या काय लाजा वाटल्या पाहिजे आणि आम्ही बोललो का ते दोन पाच टक्के लोकांना मी म्हटलो हे निजामाच्या अरे यांच्या मुलाला अशी आग लागली की आम्हाला फोनवर फोन सर म्हटले ते मुलींचे लग्न आमच्या पोरासोबत लावून द्या अरे राजश्री शाहू महाराज सुद्धा मुली होते ना मग पण तुम्ही शाहू महाराजाला मानत नाहीत का ठीक आहे सरांनी म्हणला होतो आधी तुम्ही आम्हाला आमच्या पोरांना अकरा मुली द्या विविध भविष्यात विचार करून देण्याचा सर फक्त म्हणजे आमच्या मुलांना द्या परंतु इतकी आग लागली अरे मग आग लागण्याचा तुम्हाला गरज नाही ना तुम्हाला आरक्षण ओबीसीतून पाहिजे तुम्हाला बनतो व्हायचंय आणि पाटील म्हणायचंय म्हणजे दोन हाना पण पाटील पाटील का म्हणायचं तुम्हाला आता आमच्या उष्ट खायला आले म्हणजे तुम्ही आमच्या खाली गेले आता तुम्हाला आता आम्ही पाटील म्हणण्याचा विषय संपलेला आहे त्यामुळे आता इथून पुढं कोणी या महाराष्ट्रात पाटील राहिलेलं नाही आणि त्या खरजुल्याला कोणी काय म्हटलं की त्या लोकांवर हल्ले केले जातात काल कळून हिंगोली जिल्ह्यामध्ये भेंडेगाव भेंडेगावत तालुक्यामध्ये तिथे आपले संभाजी चंपती सोन टक्के वय वर्ष पंचावन्न यांनी त्या खरजुल्या कुत्र्याच्या विरोधात काहीतरी पोस्ट केली अरे खरजुलेला खरजुलाच बनावं लागेल ला ना पिसावलेला ला पिसाळूनच बनावं लागेल आता हे तो खरजुला कुत्रो भुजबळ साहेबांवर भुंकतोय पंकजा ताईवर भुंकत आहे धनंजय मुंडे साहेबांवर भूंकत आहे कुठलं की बीडला येऊ पडतोय आणि बीडून आलं की सासऱ्याचे तुकडे मोडतो आणि लायकी काय जो सासऱ्याच्या घरी पडून राहतो जो सासऱ्याचे तुकडे मोडतो याची ज्या या राज्यामध्ये या देशामध्ये भुजबळांचं राजकारण समाजकारण गेल्या पन्नास वर्षापासून आपण पाहतो त्यांचं वय काय त्यांचा अभ्यास काय त्यांचा आदर किती आहे देशात त्यांच्या विरोधात यांची बोलायची लायकी काय बाप्याची अरे हा सासऱ्याचे तुकडे मोडणारा बोलतो भुजबळ साहेब सासऱ्याचे तुकडे मोडणारा कोणावर बोलतो पंकजा अरे पंकजा याच्या लोकनेत्याने तुमच्या समाजातले अनेक आमदार केले खासदार केले मंत्री केले आता तर त्या लोकनेत्याच्या बोलण्याशी बोलतरी तुम्ही बागले पाहिजे ना तुमच्या बीड जिल्ह्यातले अनेक ते

की पुन्हा पंकजाताई आणि धनुजय मुंबई साहेबांवर आलं की त्याला जात सुचतील आणि आपले उर्भर डोळायला आता ते दोन चार दिवसात काय म्हटलं मी बरोबर करेक्ट कार्यक्रम केला अरे जाब्या तू जाब्या आम्ही करेक्ट कार्यक्रम विधानसभेला येणार आहे ना आमचं चुकलं रे आमच्या ओबीसी बांधवाने तुला पंकजा ताईने सांगितलं सांगितलं म्हणून धनुजेसाहेरभुरी मत दिले पण आम्ही आता ठरवलं ओबीसीचं मत मत ओबीसी उमेदवार नसेल तर ओबीसी मत एसटीला एसटीचा नसेल तर एसटीला एसटीचा नसेल तर मुस्लिम बांधवांना परंतु ह्या या निजामाच्या विचाराच्या लोकाला आता इथून पुढं मतदान करायचं नाही बरा तुम्हाला मला सांगायचं कि पिसरलेल्या कुत्रे तर निजामामध्ये ते निजामाचा फोटो पाहिलेला आहे का तुम्ही कधी होत तसंच यांनी जर थोडी दाट घ्या रोलींग्या पिसालेला कुत्र्यानीसारखं निजामासारखं निय म्हणलो निजामाचा म्हटलं विषय काढले पण राग याचा काही संबंध नाही ना त्यामुळे मला वाटतं निजामा निजामासारखं दिसतोय निजामासारखंच वजो आहे आणि मागतो बी हैदराबाद गॅजेत म्हणजे निजामाच्या गॅजेत निजामाच्या संविधानातून याला आरक्षण लागतोय संविधानातून आणि बापाचा फोटो स्टेजवर ठेवायला भान त्याला लाज वाटतील अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानातून तुम्हाला तु आरक्षण पाहिजे आणि तुम्हाला जर डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जर चालत नसेल तर तुम्ही संविधान मानत नाही माझी या राज्य सरकारला विचार नाही हे राज्य आणि देश स्वतंत्र झालेला आहे हा देश आणि हे राज्य समी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालत असताना मराठवाडा राजा निजामशाहीतून मुक्त झालेला असताना तुम्ही हैदराबाद गॅजेटर कस काय लागू करू शकता म्हणजे तुम्हाला संविधान मान्य नाही का या राज्य सरकारला संविधान मान्य नाही का मग तुम्ही हैदराबाद गॅजेटच्या नुसार गेल्या अनेक वर्षापासून माझा धनगर समाज वेगळ्या राज्यामध्ये एसटी मध्ये आहे आमचा बंजारा समाज सुद्धा एसटी मध्ये आहे बंधारी समाज सुद्धा एसटी मध्ये आहे आमच्या धनगर समाजाने अनेक वर्षापासून मोठचे आंदोलन केले

अक्षरशः डिवायडर वर बसून यांनी संडास करण्याचं काम केलं उच्च वरणी कसं म्हणायचं अरे तिथं गाड्या चालवत असताना तोंडावर असे झाकायचे रुमाल आणि तिथं संडास करण्याचं काम लोकांना लाजा वाटल्या पाहिजे अरे स्वतःला छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेतात छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घेतात खर तर हे छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घ्यायला यांना लाजा वाटले पाहिजे आणि आम्हाला सुद्धा शंका येते खरंच छत्रपती शिवरायांचे वंश आणि छत्रपती शिवरायांचा वंचित घरी नसले तर छत्रपतीच्या विचाराच्या आम्ही वारसदार आहोत कारण छत्रपती शिवरायांना आम्ही कधी धोका दिला नाही छत्रपतींच्या लढायात पूर्ण अठरा पगड जातीतील बारा बोलतदार अठरा अलुतदार मी तर त्यामध्ये मुस्लिम समाजाने सुद्धा सुभामाने इजबारे काम करण्याचं काम छत्रपतींसाठी केलंय परंतु या दामट्याने छत्रपती सोबत दगा फटका केला छत्रपतींना संपवण्याचं षडयंत्र यांनी केला आणि छत्रपती संभाजी राजेंना पकडून देण्याचं काम छत्रपतीच्या सत्ता मिळाली पाहिजे आणि निजामाकडे गेले कशाला होते हैदराबाद घ्यायच्यासाठी निजामाच्या तिथे कशाला गेले होते निजामाच्या दार्या करायला गेले गे होते का निजामाचे कपडे घ्यायला गेले गे होते निजामाचे काय इस्तर, इस्तर निजा का इस्तरी निजाम निजामाच्या कपड्यांना इस्तरी करायला गेले होते का निजामाच्या तिथे बोलतीगिरी करायला गेले होते का यांनी सांगितलं पाहिजे आणि हैदराबाद गॅजेट लागू करा म्हटलं तर सर यांना निजामाच्या गॅझेट लागू करण्याचा राज्य सरकारला सुद्धा अधिकार नाही कारण हे हैदराबाद गॅजेट हे लागू करता येत नसताना त्या राज्य सरकारला त्या मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी करून शरद पवार एकनाथ शिंदे अजित पवार उद्धव ठाकरेचे आमदार खासदार या सर्वांच्या वसतीच्या जीवावर ते खरजुलो कुत्र मुंबईला गेले उच्च न्यायालयाचा सुद्धा आवाहन त्या खरजुल्याने केलाय आणि खरखर चटीपुर झाले भजे खाऊन पुढे गेले रात्रीच्याला भजे खात होत आणि यांचे तर त्या पिसावे कुत्र्याचे बांडबुळ आम्हाला नाव ठेवण्याचं काम करतात आम्हाला ट्रोल करण्याचं काम करतात आणि याच्या बापाला जर ट्रोल केलं यांना राग येतो आता आपल्या लोकांनी आपल्या तरुणांनी जागा झालं पाहिजे तसंच तसं उत्तर दिलं पाहिजे कारण या राज्यामध्ये हे फक्त दहा टक्क्याचे आहेत बारा चौदा टक्के आहेत ऑलरेडी तर त्याच्यात पाच पाच सहा टक्के तर तेव्हा अगोदरच कुंबी होऊन बसलेले राहिले सात आठ टक्के पण सात आठ टक्के मराठा समाजाला जर आपण घाबरत असेल तर आपलं सुद्धा आपण आता काहीतरी विचार केला पाहिजे कारण आपण या राज्यामध्ये सात टक्क्याच्या आसपास आहोत आणि आपल्या जोडीला दलित समाज आहे आदिवासी समाज आहे आणि मुस्लिम समाजाला सुद्धा या नेत्रात माझी दलित बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे तुमचे काय बांधव त्याच्या हो जा मंचावर जातात त्या खरजुल्या कुत्र्याच्या मंचावर जाऊन त्याला पाठीमागण्याचं काम करतात तुमचे बीड जिल्ह्याचे नेते बरं का दलित समाजाचे अरे दलित समाजाचा येतोच नेता येत श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर या राज्याचा नेता आहे असं कोणी उठतंय सोशल मीडियाच्या माध्यमातून नेता होतोय आमच्या लक्ष्मीवर टीका करायची कुठसूट आमच्यावर काहीतरी बोलायचं अरे तुला ती लाज वाटायला पाहिजे तू त्या मंचावर जातो आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही तू त्या माळाला पाठिंबा देतो आपल्या <laughs> बापाचा फोटो तिथे नाही तरी तुम्हाला लाज वाटत नाही आपल्या <laughs> बापाचा फोटो नाही तरी त्याला राग येत नाही मग याला काय म्हणलं पाहिजे आपण आपण सुद्धा रोखलं पाहिजे आपल्यातले कोणी चुका नाही माझ्या मुस्लिम समाजातील बांधवाला सुद्धा आठवायला आठवलं पाहिजे आजपर्यंत आपल्याला कोणी त्रास दिलाय ओबीसी बांधवांनी कधीही त्रास दिला नाही मुस्लिम बांधवांना सुद्धा त्यामुळे मुस्लिम आपला मित्र कोण आपला शत्रू कोण आता ओळखण्याची वेळ आली आपण दलित मुस्लिम ओबीसी म्हणून एकत्र ये येणं गरजेचं ही काळाची गरज आहे आपल्याला ओबीसीचं येणाऱ्या काळात आज ओबीसीचं संपवलं जाईल उद्या हे लोक दलित समाजाच्या आरक्षणावर सुद्धा घाला घालायला मागं पुढं पाहणार नाही आजपर्यंत मराठा समाजाने काहीतरी छप्पन मोर्चे काढले होते कोपर्डीच्या नावाखाली त्या कोपर्डीच्या मध्ये यांची मागणी काय होती अट्रॉसिटी रद्द करा अॅट्रॉसिटी खायला लागली गेला म्हणजे अन्याय तुम्ही करायचा आमच्या माता भगिनीवर अत्याचार तुम्ही करायचे आमच्या तरुणांना मारहाण तुम्ही करायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही विचारपूर्वक अट्रॉसिटीचा कवच दिला असेल ना माझ्या बांधवांसाठी तुम्ही त्रास देताय म्हणून दिलंय परंतु ती अट्रॉसिटी रद्द करा म्हणणारे अठरा अॅट्रॉसिटीची रद्द करण्याची मागणी करणारे कोण असतील ती या राज्यातील सरंजानी मराठी दलित समाजातील ते पाठिंबा जे ह्या लोकांनी आता जाग झालं पाहिजे आपलं कोण मित्र येणाऱ्या काळात खांद्याला खांदा लावून लढायची वेळ आलेली आहे आपल्याला घाबरायची गरज नाही आपल्यासाठी त्या देशाचे ओबीसीचे सर्वोच्च ते नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब लढत आहेत आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे त्यांनी सुद्धा सांगितलं एबीसीचं वे ताट वेगलं पाहिजे मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे आणि एबीसीच्या दुसखोरीकरांचे तुमचं आरक्षण टिकणार नाही हे बाळासाहेबांनी सुद्धा गेल्या वर्षात कुंभी नोंदी प्रमाणपत्र कुणबी नोंदी मार्फत प्रमाणपत्र वाटप झाले ते रद्द करण्यासाठी किंवा त्याच्यात जी खाणाखोड करून चुकीचे प्रमाणपत्र वाटप झालेत यासाठी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी आदरणीय पंकजा ताईने केली ताई साहेब सुद्धा आता ओबीसी साठी रस्त्यावर होता आहेत ताई साहेबांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे धनंजय मुंडे साहेब बोलायला लागले तिकडे नागपूर मधून अजून टीवार साहेब बोलतायत आता आपल्याला घाबरायची गरज नाही गोपीचंद पडळकरांसारखा वाघ आपल्या सोबत आहे बोलतात त्यामुळे आपण सर्व एकत्र आहोत आपला हा लढा आता रस्त्यावर आणि न्यायालयीन सुद्धा सुधारामध्ये लढवावे लागतील हे आपल्याला मोर्चे करायचे शंभर पेक्षा जास्त मेळावे मोर्चे करून आपल्याला मुंबईत धडकायचंय पावसाला होतो नाही होतो दसरा मेळावा झाला की लवकर आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आपल्या सर्वच नेत्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला मुंबईमध्ये जावं लागणार आहे कारण मुंबईला का जायचंय जर राज्य सरकारला जर नाक दाबल्यावर राज्य सरकार जर तोंड उघडत असेल मुंबई नोटीस धरली तर राज्य सरकारला कळत असेल झेंडेशाही मुंबईत जाऊन जर केली तर राज्य सरकारला कळत असेल तर नक्कीच आपण सुद्धा आता झेंडेशाही करू शकतो अरे आठ टक्के असणारे सात आठ टक्के असणारे मराठी मुंबई जाम करू शकतात अरे तुम्ही आम्ही तर सात टक्के आहोत सात टक्के असणारा ओबीसी हो। समाज जर मुंबईत गेला ना तर या राज्य सरकारला कुठे पळावं ते सुद्धा कळणार नाही त्यामुळे आता करो या मोरोचीला नाही पांडवाना तुम्ही जर शांत राहिले ते बघा आम्ही दररोज भाषण देतो दररोज बोलतोय दोन दोन तीन तीन सभा घेतो मीडियाशी बोलतोय तुम्ही आम्हाला बघत असता तुम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून कॉमेंटच्या मध्ये जर गेले तर आम्हाला किती खालच्या भाषेत सी करण्यात येते आम्हाला किती लाखोली वाहिले जाते परंतु आम्ही त्याला घाबरत नाही आम्हाला कळत आमचं ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपतोय आमचं नोकऱ्यातलं अस्तित्व संपतय आमचं शिक्षणातलं अस्तित्व संपतय ते वाचवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आपल्या ग्रामपंचायत सदस्य होणार नाही त्यांनी काळजी घेतली आणि तर यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत सदस्य सरपंच पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक नगराध्यक्ष महापौर या पदावर तुम्ही गेले नाही पाहिजे म्हणून त्या राज्यातील आजपर्यंत आपण त्याला ज्येष्ठ बोलत करामती काका शरद पवार एकनाथ शिंदे अजित पवार यासारख्या सर्व जातीवादी मराठा येथे आमदारांनी हे षडयंत्र सुरू केलंय परंतु आपल्याला अस्तित्व टिकवण्यासाठी याला जशाच तसं उत्तर द्यायचंय आणि जर आपल्याला येणाऱ्या काळात आपलं ओबीसीचं ओबीसी ला का द्यायचंय कारण याला आपण विधानसभेत पाठवतो याला आपण लोकसभेत पाठवतो विधानसभेत गेल्यामुळे याला मंत्रिमंडळात जाता येतोय लोकसभेत गेल्यामुळे याला मंत्री होतात केंद्रात परंतु याला जर ग्रामपंचायत सदस्य आपला झाल्याला चालत नसेल तर आम्हाला सुद्धा तुम्ही आमदार झालेले चालणार नाही ते आपल्याला जास्त जास्त होऊ देणार नाही तर आपण त्याला आमदार होऊन द्यायचं नाही ते आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य होऊन देणार नाही आपण त्याला खासदार होऊन द्यायचं नाही त्यामुळे ओबीसीची सत्ता येणाऱ्या काळात आणायचे ओबीसी न ओबीसीला मतदान करायचं ओबीसी नसेल तर आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं आपलं कोण पडतो कोण ओळखायचं हे आता तुम्हाला कळकळीची विनंती करतो वेळ खूप झालाय पायुसेनेचे चिन्ह आहे मत्सरांना बोलायचंय त्यामुळे माझं भाषण जरा थोडक्यात थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महिषी जय हिंद